नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त संपूर्ण भारतभर दिवे लागले, परंतु दिव्यांगांच्या दारी कोण दिवे लावणार? राहुल सावळे. नांदेड. स्थानिक स्वराज्य संस्थांकडील राखीव निधी खर्चाप्रमाणेच आमदार खासदार विकास निधीत सुद्धा दिव्यांगांच्या कल्याण व पुनर्वसनासाठी दरवर्षी निधी खर्च करण्याचे शासन निर्णय आहेत. नियोजन विभागाच्या शासन निर्णयानुसार आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतून दरवर्षी आपापल्या मतदारसंघातील बेरोजगार दिव्यांगांच्या विविध कल्याणकारी योजनांसाठी पंधरा लक्ष रुपये खर्च करण्याची सन्माननीय आमदार महोदयांसाठी विशेष तरतूद आहे. तर केंद्र सरकारच्या एलिझाबेथमध्ये सुद्धा सन्माननीय खासदार महोदयांना आपापल्या मतदारसंघातील बेरोजगार दिव्यांगांच्या कल्याण व पुनर्वसनासाठी दरवर्षी पंचवीस लक्ष रुपये खर्च करण्याची तरतूद असताना एकाही आमदार खासदारांनी हा निधी खर्च केला नाही. बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती नांदेडकडून गत पाच वर्षापासून या निधी खर्चासाठी नियोजन विभागाकडे पाठपुरावा केला असता नियोजन विभागाकडून उडवाउडवीचे उत्तरे देत अस देत सदरील हा निधी खर्च करणे बंधनकारक नसून तो आमदार खासदारांसाठी ऐच्छिक बाब असल्याचे सांगण्यात आले. यावरूनच जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांची दिव्यांगप्रती असलेली उदासीनता दिसून येते. मतदारसंघातील विविध घटकांचा विकास व्हावा, त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ व्हावा, यासह आपल्या विविध मागण्या, प्रलंबित प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी आणि त्या सोडवून घेण्यासाठी लोकप्रतिनिधीची निवड केली जाते आणि निवडीत दिव्यांगांच्या मतदानाचा सुद्धा मोठा सिंहाचा वाटा असतो. परंतु निवडून असलेले प्रतिनिधी जर आपल्या विविध समस्या, मागण्या सोडवण्यासाठी विधानसभेत, लोकसभेत प्रश्न मांडत नसतील, आपल्याकडील निधी खर्च करत नसतील तर मग मतदान करून तरी काय फायदा, असा प्रश्न दिव्यांगापुढे उपस्थित झाला आहे. अपंग पुनर्वसन कायदा एकोणीसशे पंच्याण्णवची अंमलबजावणी झाल्या नसल्यामुळे हा कायदा कडक करून दोन हजार सोळा हा दिव्यांगांसाठी नवीन कायदा पारित करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे दिव्यांग धोरण दोन हजार अठरा सुद्धा ठरविण्यात आले असताना याची अद्याप कुठेच अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे आमदार खासदारांनी या पाच वर्षात दिव्यांगांच्या बाबतीत काय काय दिवे लावले ते स्पष्ट चित्र दिसत आहे. एकीकडे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त संपूर्ण भारतभर दिवे लागले, परंतु दिव्यांगांच्या दारी कोण दिवे लावणार? यामुळे बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य आता जवाब दो आंदोलनाच्या पावित्र्यात असून लवकरच नांदेड जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार यांच्या घरासमोर टांग मृदुंग बजाव आंदोलन करणार असल्याचे दिव्यांग समितीचे अध्यक्ष राहुल सावळे यांनी सांगितले आहे. धन्यवाद.